काही दुसरं काही करणार आहेत, तरी त्यावेळेस त्यावर सुद्धा ते लोक एवढे हे करतात, जबरदस्ती करतात किंवा असं एवढं पोलीस स्टेशन, पोलीस ते पूर्ण पोलीस स्टेशन उभं वाटतं. तुम्ही बघता इथे काय चालू आहे. इथे एवढे पोलिसांच्या गाड्या उभ्या केल्या आहेत, एवढे पोलीस उभे आहेत, कोणाला जाऊन देत नाहीये. हे किती आपल्यावर अन्याय आहे. आणि
ताई, तुम्ही Varsha Gaikwad यांच्याशी बोलणं झालं का? तुम्ही त्यांना फोन केला होता का? काय बोलणं झालं?
हो, वर्षाताईंशी बोललेले आहे. वर्षाताई घरी आहे म्हणूनच मी तिला भेटायला घरी चाललेली आहे. काय पुढे आम्ही काय करायचं ते आता जाऊन वर ठरवतोय.
घरच्यांना
पोलिसांनी होम अरेस्ट केली आहे का या ठिकाणी?
घरच्यांनाही हे करतायत आणि ह्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांनाही त्रास दिलेला आहे त्यांनी. हे असं हे चालू शकत नाही. लोकशाहीमध्ये हे अशी घटना घडतात का? जिथे सगळ्यांनाच समान आहे, भाषण स्वातंत्र्य आहे, तिथे भाषण स्वातंत्र्य देत नाहीये. हा काय प्रश्न आहे इथे?
या दडपशाहीचा विरोध कसा करता तुम्ही, निषेध कसा करता?
पोलिसांनी होम अरेस्ट केलेली आहे का या ठिकाणी? काय वाटतं, होम अरेस्ट केली आहे का?
Varsha Gaikwad यांच्यासोबत तुम्ही देखील रस्त्यावरती उतरणार आहात का?
ऑफकोर्स मी वर्षाताई बरोबर नेहमीच बरोबर आहे आणि आम्ही ह्या गोष्टीला, ह्या अन्यायाला नेहमीच वाचा फोडतो, तशी ह्या अन्यायाला पण वाचा फोडण्याचं काम करणार आहे.
होम अरेस्ट केली असं वाटतं का या ठिकाणी? होम अरेस्ट केलं कारण
हो, ऑफकोर्स होम अरेस्ट हे असं वाटतच नाही की आपलं भारत सरकार आहे. हे वाटतं इंग्रजांच्या काळात आपण आलेलो आहोत की तुम्हाला बोलण्याचा सुद्धा अधिकार देत नाहीये. हे इंग्रजांच्या काळात व्हायचं, हे आपल्या लोकशाहीमध्ये व्हायला हवं का? हा विचार करा तुम्ही. तुम्हीच पिढी आहे, तुम्हीच सगळ्यांना सांगायला हवं की काय होतं इथे. एवढं तुम्ही त्यांना अक्षरशः पकडून ठेवल्यासारखं झालेलं आहे. काय हा प्रकार आहे?
Okay okay.
Thank you.
धन्यवाद.
तर वर्षा गायकवाडांच्या या बहीण होत्या. Varsha Gaikwad यांना त्यांच्या घरीच स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. अस्लम शेख, नसीम खान यासारख्या नेत्यांना सुद्धा त्यांच्या घरातच स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे अशी माहिती मगाशीच आपल्या प्रतिनिधींनी दिलेली होती. आपल्याला माहिती आहे आज पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मोदींनी माफी मागावी अशी मागणी काँग्रेसची आहे. त्यासाठी आज आंदोलन केलं जाणार होतं. याच पार्श्वभूमीवर काँग्रेस कार्यकर्त्यांना एकीकडे ताब्यात घेतलं जात आहे, दुसरीकडे नेत्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना भेटू दिलं जात नाही, बोलू दिलं जात नाही, त्यांना त्यांच्या घरी नेत्यांना स्थानबद्ध केलं जात आहे.
Zee 24 taas.